सो मंडळी, कशात सर्व? मस्त मजेत ना? तर आज आपल्या बाप्पाच्या आगमनाचा पहिला दिवस आहे आणि घरात खूप सारी तयारी चालू आहे, because आपल्याला जायचं आहे बाप्पाला पण आणायला, सॉरी. आणि दुसरी गोष्ट महत्त्वाचं म्हणजे बाप्पाला आपल्या मोदकाचा जो नैवेद्य असतो पहिल्या दिवशी 21 मोदकांचा, तो पण करायचा आहे. घरात जेवणाची सगळी तारांबळ चालू आहे, प्रत्येकाच्या आंघोळ्या किंवा कौस्तुभची मस्ती, सगळं काही कामं चालू आहेत. थोडंसं देवघर साफ करायचं आहे, म्हणजे जे बाहेरच्या आमच्या जे मेन डोअरमध्ये दोन गणपती बाप्पा आहेत छोटे, त्यांना खाली करून त्यांना त्यांची मूर्ती थोडी साफसफाई करायची आहे तिकडचा एरिया. आणि मग आपण आपल्या लाडक्या बाप्पांना आणायला जाऊ. तोपर्यंत हा ब्लॉग कुठेही स्किप करू नका. तर चला, पहिला आपण मेन घरापासूनच एंट्री करू की घरात काय काय वातावरण आहे किंवा जो तो काय काय कामं करतो, तर बघूया. चला, ब्लॉगची सुरुवात आता बाहेरूनच करूया. घरामध्ये आपण छानपैकी एंट्री करू. खूप भक्तिमय घरी वातावरण आहे आणि आपले लाडके बाप्पा इथे विराजमान होणार आहेत. इथे आपलं हे डेकोरेशन फुल रेडी आहे. इथे ही ग्रीन मॅटची जी जाळी लावलेली आहे ती थोड्या वेळाने आपण इथे काढूच. ती एक अशीच टेम्पररी लावून ठेवलेली आहे, कारण इथे तिथे ठेवणार तर ती तुटण्याचे वगैरे त्याचे चान्सेस आहेत. चला तर किचनमध्ये जाऊ. किचनमध्ये ऑलरेडी जेवणाची सुरुवात झालेली आहे. आपला डाळ भात तयार झालेला आहे आणि भाजी मम्मी कापतायत आणि मी इथे चहा घेते. बाहेर बघू बाहेर काय वातावरण आहे. बाहेर सर्वांच्या आंघोळ्या चाललेल्या आहेत. हे पण आत्ताच उठले आहेत, चुलीजवळ बसलेले आहेत. आणि बाहेर बघा, साहिल भाऊंची आंघोळ चालू आहे आणि कौस्तुभची मस्त आणि मस्त असं पाऊस, काय वातावरण आहे. कौस्तुभ, पुढच्या पडवीत काहींचा नाश्ता चालू आहे. हा बघा तुम्ही,
मस्त चहा नाश्ता चालला इकडे. साहिल, काय बोलशील तू?
हरिओम.
<laughs>
गणपती बाप्पा मोरया.
भाऊ जय जय कर, जय जय कर, जय जय कर, जय जय कर.
इकडे पूजाताई रांगोळी काढत आहे बाप्पाच्या आगमनासाठी. तोपर्यंत मी पण पटापट तयार होते. भेटू पुढे. सो सुप्रभात, कशात सर्व? मस्त मजेत ना? तर सर्वांना गणेश उत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. तर आपला आजचा ब्लॉग आहे आपल्या गणपतीचा तिचा दिवस, जो आपल्या बाप्पाचं आगमन होणार आहे, तो कसा गणपती आपण साजरा करतोय तो बघूया. तर सर्वप्रथम आपण पहिलं जाऊया आपल्या लाडक्या बाप्पाला आणायला. ब्लॉग कुठेही स्किप करू नका. जे कोणी आपल्या चॅनलला नवीन असाल त्यांनी आपल्या चॅनलला नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर चला.
प्रत्येक गावकऱ्यांची मूर्ती आधी आपल्या देवळामध्ये असते. तिथून प्रत्येकजण येऊन पूजा करून आरती, छानपैकी आरती करतात आणि इथून आपला गणपती प्रत्येकाच्या घरी विराजमान होईल. तर आधी आपला बाप्पा बघा, हा इथे आपला बाप्पा आहे. राजूभाऊने इथे छानपैकी बाप्पाची मूर्ती पुसून घेतलेली आहे. तोपर्यंत आपण आरतीची तयारी करून घेऊया. आरतीला तर थोड्या वेळातच सुरुवात होईल. बघा आपले बाप्पा किती ऐटीत विराजमान झालेले आहेत.
अगरबत्ती लावशील ना? आपला चालू, आपला कुठे चालू आहे? मोरया. भाऊ मागे जा. अरे आतमध्ये जा. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
महाराज आला, शिवनांचा महाराज आला. मोरया! गणपतीचा जय जयकार, गणपतीचा जय जयकार. मोरया, मोरया!
बिलकुल.
मोरया.
पाय पाय पाय. ए, कान्ना काढलेला आहे.
गणपतीचा जय जयकार, गणपतीचा जय जयकार. मोरया! गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. मोरया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. मोरया.
अरे कोण आला रे, कोण आला?
शिगवानांचा राजा आला. मोरया, मोरया.
फोटो काढतो इथे बघा. असं असं थांबा. ए, तुम्ही दोघींनी पण या.
मानस.
अरे, इथे बघ ना तू.
अरे, एक, दोन, तीन, चार. इडली डोसा.
सर्वांनी आपल्या बाप्पाला छानपैकी ओवाळलं आहे. त्यांची आपण आरती करून घेऊया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. मोरया. मोरया.
मोरया, मोरया.
एक, दोन, तीन, चार.
गणपतीचा जय जयकार.
कोण आला रे, कोण आला? शिगणांचा राजा आला. कोण आला रे, कोण आला? शिगणांचा राजा आला.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
गणपती बाप्पा
मंगल मूर्ती.
ती वाट बाकी आहे ना.
इथे आपल्या बाप्पाच्या पूजेची तयारी चालली आहे. बाप्पांचं पाद्यपूजन झाल्याच्या नंतर बाप्पा आसनावरती विराजमान होतील. खूप सुंदर अशी मूर्ती आहे.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया.
थांबा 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 थांबा.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
बाप्पा बाप्पा. राजू राजू, मला वाटतं तो पान आडवा आला इथे लाईटीला.
साईड साईड.
तुला पान लाईटी आडवा. बाबू मोठला वाटतं. योगो योगो योगो. ए राज योगो, सेंटर बघा बरोबर. अण्णा अण्णा, सेंटर बघा इथून.
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे.
सेंटर बघा अण्णा, बरोबर आहे.
तुम्ही बाजूला तर दिसेल आम्हाला दोघांनी.
डायरेक्ट डायरेक्ट डायरेक्ट
थोडा इकडे सरकवायला पाहिजे, इकडे.
थोडासा बघ, बरोबर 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 परफेक्ट आलं पाहिजे.
बरोबर आहे, हा बरोबर आहे.
झाली बंद.
सो गाईज, अशा प्रकारे आपल्या लाडक्या बाप्पाचं आगमन झालेलं आहे. बाप्पा आपले विराजमान झालेले आहेत, बघू शकता.